हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर तुम्हाला माहिती आहे, काल तर तर बॅग बिग भरून ठेवली होती. आज मी सेकंडला चालली आहे. तर कोणता क्लास आहे ते मला अजून कळलं नाही, थोडी एक्सायटेड आहे. पण तिथं नाही दिसला तर मॅमला विचारणार आमच्या फर्स्टच्या होत्या. तर चला आता पट पटकन जाते, आता सुरू होणार आहे स्कूल. चला आता मम्मानी पण आवरले काम चालू, मेकअप. तर चला आता तोपर्यंत ब्लॉग करायचं म्हणलं तर चला. तर काल धुतलेले आहेत म्हणून इथे ठेवले. बुक्स कसे आहेत दाखवते. आपले रोजचे नोटबुक्स. दोन मिनटं चेन काही टेक्स्ट बुक ठेवले, पण आता ची चेन उघडत नाही, तर गेल्यावर मी उघडेल. तर चला आता मम्माची पर्स पण रेडी आहे. थंडी आहे बाहेर खूप. चला आता मी बाय. तर स्कूलला तर चांगलं गेलं. इंग्लिशचं पाठ शिकवलं याचाच आहे फर्स्टचा, पण त्याला सेकंड बनवले. खा खालचे फर्स्टचे वर गेले, सेकंडचे खाली आले, असं झालं.
हम्म.
हे बघा, हे टीचरनी दिले welcome card, सेकंडला गेलो म्हणून welcome card.
Welcome card.
तर छान झाला की दिवस.
आणि काय काय केलं First Day?
हे असं टीचर आले होते, एलिमेंट शिकवले आ
Art ele seven elements of art.
L आर्टचे L Art. तर कोणते कोणते?
कोणकोणते आहेत?
Line, shape, colour, line, shape, colour, texture, space.
Texture, Space. अजून काय काय केलं?
मग ई व्ही एसचा पिरियड झाला, त्यात पण आम्ही त्यात पण आम्ही माय स्कूल शिकलो. त्यानंतर मग थोडा वेळ मी थोडं थोडं रफबुकचं लिहिलो. काय आहे ते आता दाखवते. तर आता केस कशी तरी झालणार आहेत, आता असू दे म्हणलं, झोपणार आहे. तर आता काहीतरी आता सांगायचं राहिलं, कारण की होमवर्क टीचरनी दिला आहे. फ्रॉगचं रीड करा, ते तुम्हाला आत्ता दिसेल संध्याकाळी. नाही तर आता चल चला आता पटपट आपण करूया होमवर्क.